मी सूरज सर तुमचं I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत करत आहे. ऑल इंडिया सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम दोन हजार सव्वीस जी अठरा जानेवारीला परीक्षा होणार आहे, त्याचे हॉल तिकीट रिलीज झालेलं आहेत. त्याचा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब चॅनलला अपलोडेड आहे. आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो जे काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, त्याचा हा व्हिडिओ आहे. पालकांनी, विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच स्पर्धा परीक्षांच्या रिगार्डिंग नवनवीन व्हिडिओसाठी I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सो आपण सुरू करूयात. तुमच्यासमोर जी आता हॉल तिकीट दिसत आहे त्याच्यामध्ये जे फ्रंट पेज आहे, म्हणजे पहिलं जे टॉपला जे पेज आहे त्याचीच फक्त तुम्हाला प्रिंट काढायची आहे. जर तुम्हाला इन्स्ट्रक्शनची वाचण्यासाठी जर प्रिंट काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण जर तुम्हाला ते जर तुम्ही डिरेक्टली मोबाईलवरती जर वाचलं, तुम्हाला गोष्टी सगळ्या समजल्या तर खालच्या पेजेसची प्रिंट काढण्याची गरज नाही. तुम्हाला एक्झाम सेंटरवरती फक्त जे टॉपचं पहिलं पेज आहे तेच लागणार आहे. सो सर्वांनी ते पेज हे कलर झेरॉक्स काढून घ्यायचे आहेत, तीन कॉपी त्याच्या घ्यायच्या आहेत, टॉप पेजच्या तीन कॉपीज. आता याच्यामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत त्या कधी म्हणजे एक्झाम सेंटरला जाण्याच्या नंतर करायचं आहे, त्याच्या अगोदरच करायचं आहे, आतमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, हे सगळं इथं स्पष्ट दिलेलं आहे, तरी मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. कॅन्डिडेटचा फोटो आणि कॅन्डिडेटचा left hand side thumb impression आणि पॅरेंट सिग्नेचर हे तुमच्याकडं सेंटरला जाण्याच्या अगोदरच ह्या गोष्टी कंप्लीट पाहिजेत. म्हणजे जो कॅन्डिडेटचा फोटो आहे, जो की तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जो फोटो दिला होता तो फोटो इथं चिटकवायचा आहे, तसाच फोटो तुम्ही इथं चिटकवायचा आहे. दुसरी गोष्ट, जो डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा आहे तो सुद्धा इथंच सेंटरला जाण्याच्या अगोदरच घरूनच ह्या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत, तिथं तो घ्यायचा आहे. आणि पालकांची सिग्नेचर, पालकांची सही तिथं तुम्ही करायची. हे तीनही पेजवर, ते तीनही जे काय सेट तुम्ही करणार आहात ह्या एकाचे, तर त्याच्यावरती तुमच्या असणं गरजेचं आहे. इन्स्ट्रक्शनचे मी तुम्हाला प्रिंट काढायला सांगितलेलं नाहीत. जर तुम्हाला वाचायचे असेल तर तुम्ही इन्स्ट्रक्शनचं पाटपोट पेज काढू शकता. याची जे टॉपचं पेज आहे ज्याच्यावरती सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, विद्यार्थ्याचा फोटो दिसतोय, विद्यार्थ्याचा रोल नंबर दिसतोय, त्याचं सेंटर दिसतंय, कुठली सिटी आहे, काय आहे, सगळं दिसतंय, त्याची फक्त कलर झेरॉक्स तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. ब्लॅक अँड व्हाईटही चालेल, पण कलर झेरॉक्स असावी तुमच्याकडं. ओके, त्याची जर तुम्हाला वाटत असेल की तीनही कलर झेरॉक्स नको आहेत, मग काय करायचं आहे, एकाची कलर झेरॉक्स घ्या जी की विद्यार्थ्याकडं असेल आणि बाकीच्या दोन ज्या आहेत त्या ब्लॅक अँड व्हाईट घ्या.
ज्या काही टॉपच्या आहेत त्या त्याच्यावरती पण सेम कॅन्डिडेटचा फोटो, त्यांचं थंब इम्प्रेशन आणि पॅरेंटचे सिग्नेचर हे तिन्ही असले पाहिजेत. आता हे घेत असताना एक जे आहे कलरचं ते विद्यार्थ्याकडे असेल, एक तुमच्याकडं आणि एक बॅगेमध्ये. हे कशासाठी? कारण जर चुकून तिथं विसरलं, काय झालं, फाटलं वगैरे झालं तर आपल्याकडे स्पेअरला कॉपीज असाव्यात म्हणून आपण ते सांगत आहोत. बाकी तुम्हाला जर एकच घ्यायची असेल, ते सांभाळून ठेवता येत असेल तर तुम्ही करू शकता, पण तसं करू नका. असताना आपल्याकडे स्पेअरला कॉपीज हव्यात. ओके, सो तुम्हाला समजलं की कॅन्डिडेटचा फोटो असेल, कॅन्डिडेटचा लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन असेल आणि पॅरेंटचे सिग्नेचर असेल, ही तुम्ही घरीच तिथं फोटो चिटकवायचा, त्यानंतर थंब इम्प्रेशन घ्यायचं आणि पॅरेंटचे सिग्नेचर करायची. आता जो चौथा ऑप्शन जो दिलेला आहे जो या ठिकाणी आहे, तर हा जो ऑप्शन आहे तो इन्व्हिजिलेटरच्या समोर तुम्हाला करायचा आहे. ओके, इथं कॅन्डिडेटचे सिग्नेचर घरून जाताना सेंटरवरती गेल्यानंतर अजिबात करायचे नाही, स्पष्ट सांगतो अजिबात करायचे नाही. कॅन्डिडेटचे सिग्नेचर ही फक्त आणि फक्त इन्व्हिजिलेटरच्या समोरच करायची आहे. ओके, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. त्याच्यानंतर ना खाली येऊयात की इथं गोष्टी सांगितलेल्या काय आहेत की candidate must bring blue or black ball ball point pen to mark a responses on the O M R sheet and bring one extra passport size photograph for the pasting on the attendance sheet. Okay, म्हणजे काय काय घेऊन जायचं आहे ते तुम्हाला इथं सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या इन्स्ट्रक्शनमध्ये वाचण्यासारखं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पर्सनल ट्रान्सपरंट बॉटल, त्यानंतर simple transparent ball point pen, admit card जे की तुम्हाला माहिती दिली, त्यानंतर ॲडिशनल पासपोर्ट साईज फोटो आणि आधार कार्ड जे काही तुमचं व्हॅलिड I D proof असणार आहे. या पाचच गोष्टी विद्यार्थ्यांकडे पाहिजे. डॉक्युमेंटेशनच्या सेक्शनमध्ये तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये आहे ॲडमिट कार्ड, त्यानंतरनं original and valid I D proof, original तिथं सांगितलेलं आहे. ओके, मग तुमचं पासपोर्ट असू शकतं, तुमचं आधार कार्ड असू शकतं, वोटिंग कार्ड असू शकतं. ह्या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या काय आहेत, व्हॅलिड आयदर आहेत. School I D card with photo, okay, school I D कार्डसुद्धा with photo हा सुद्धा चालू शकतो, पण शक्यतो आधार कार्ड तुमचं अपडेटेड आहे, त्याच्यामुळं तुम्ही ओरिजिनल I D card जे सांगितलेलं I D proof ते आधार कार्ड घेऊन जायचं आहे. म्हणजे बघा, प जी काही वॉटर बॉटल आहे ती पर्सनल ट्रान्सपरंट वॉटर बॉटल पाहिजे, ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. ब्ल्यू किंवा ब्लॅक जो तुम्ही दररोज वापरताय ओ एम आर शीट भरत असताना जे फॅमिली आहात तो पण ट्रान्सपरंट हवी. त्याच्यानंतर ॲडमिट कार्ड जे आहे ते जे आत्ता दिलेलं आहे त्याची एक तुमच्याकडं ते पाहिजे एक कॉपी, आणि ॲडिशनल पासपोर्ट साईज फोटोग्राफ तिथे चिटकवण्यासाठी जे की मी तुम्हाला वरती सांगितलं. इथे एक चिटकवायचा आहे जो की तुम्ही घरून घेऊन जाणार आहात आणि अजून एक विद्यार्थ्याजवळ द्यायचा आहे जो की तिथं अटेंडन्स शीटला जाणार आहे आणि ओरिजिनल व्हॅलिड आहे. हेच एवढेच डॉक्युमेंट्स आणि एवढंच गोष्टी तुम्हाला घेऊन जायचं आहे. बाकी कोणतीही गोष्ट त्याच्यामध्ये दिलेत काय घेऊन जायचं नाही आहे ते पण दिलेलं आहे, पण मी जे सांगतोय ज्या गोष्टी घेऊन जायच्या तेवढ्याच घेऊन जायच्या, म्हणजेच याचा अर्थ बाकीच्या गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या नाही. त्याच्यामध्ये आता ट्रान्सपरंट जे पॅड आहे ते तिथं तुम्हाला अलाउड नाही. जर बाकीचे घेऊन जात असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, पण घेण्याची गरज नाही, तिथं बेंचेस असतात. हे तिथं गेल्यानंतर काय काय गोष्टी तुम्हाला डिसाईड करायच्या आहेत. दुसरी गोष्ट, वॉच, डिजिटल वॉच हे चालणार नाही, ॲनालॉग वॉच चालणार, पण जर अलाउड केलं, प्रत्येक सेंटरला वेगवेगळं आहे, अलाउड केलं तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, नाही केलं तर तुम्हाला बॅगेत ठेवावं लागणार आहे. पण कंपल्सरी कोणत्या घेऊन गोष्टी घेऊन जाऊ शकता आतमध्ये, तर transparent water bottle, transparent blue or black pen, Aadhaar card, त्यानंतर valid I D proof, okay, आणि पासपोर्ट साईज फोटो, ह्या गोष्टी तर कंपल्सरी तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. ओके, बाकी ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यामधल्या ह्या काही इतक्या महत्त्वाच्या नाहीत, कारण का तुम्हाला सगळ्या माहिती आहेत कुठं सर्कल करायचं असं, कसं सर्कल करायचं आहे, काय घेऊन जायचं आहे, बेंचवरती बसायचं आहे, हॉल बघायचा आहे, रोल नंबर बघायचा आहे, त्याच रोल नंबरच्या सीटवरती जाऊन बसायचं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, कारण का ह्याच्या अगोदर तुम्ही बऱ्याचशा परीक्षा त्या दिलेल्या असणार आहेत. ओके, त्यामुळे दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, जो काय रिपोर्टिंग टायमिंग तुम्हाला दिलेला आहे, इथं दिलेलं आहे बघा, रिपोर्टिंग टायमिंग जो आहे तो दिलेला आहे. ग्लोट क्लोजिंग टाईम जो आहे दीड वाजता का दोन वाजता तुमचा पेपर सुरू होणार आहे. त्यामुळे reporting timing before one year, reporting टायमिंगच्या before one year तुम्ही तिथं रीच होणं गरजेचं आहे. रिपोर्टिंग टायमिंगच्या बिफोर वन इयर तिथं जाणं गरजेचं आहे, म्हणजे तुमची धावपळ होणार नाही, मुलगा सेटल होऊ शकतो, त्याच्या डोक्यावरती ताण येणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी. जर सेंटर तुमचं लांब असेल, बिफोर वन डे तुम्ही तिथं जाणं गरजेचं आहे, सेंटर बघणं गरजेचं आहे. त्यानंतर कुठं, कारण आदल्याच दिवशी त्या सगळ्या लिस्ट तिथं लावलेल्या असतात काही सेंटरवरती, तुम्ही ते बघू शकता आणि त्यानुसार मुलगा नि म्हणजे निश्चित होऊन तुम्ही डिरेक्टली त्या सेंटरवरती टायमिंगला जाऊ शकता. ओके, सो ह्या गोष्टी फॉलो करायच्यात, कारण का ऑन एक्झामच्या वेळेस बऱ्याचशा गोष्टी काय असतात ह्या टेन्शनच्या असतात. म्हणजे काय, तुम्ही जर वेळेत नाही पोहोचणार, गाडी लेट झाली, आतमध्ये मुलांना नाही घेतलं, बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे वेळेच्या आधी कधी पण तुम्ही जाणं गरजेचं आहे. ओके, बघा इथं ज्या गोष्टी मी सांगितल्या की अगोदर तुम्हाला व्हेन्यू बघायचा आहे एक्झामचा, ओके, त्या गोष्टी आहेत. त्यानंतरनं बाकी एवढे याच्यामध्ये काही दिलेलं नाही आहे कशा पद्धतीने वर्कआउट करायचं, हिंदीमधून सुद्धा दिलेलं आहे आणि इंग्लिशमधून सुद्धा तुम्हाला इथं दिलेलं आहे. सो या गोष्टी तुम्हाला कंपल्सरी करायच्या आहेत. परत एकदा रिपीट करतो, घेऊन काय जायचं आहे त्याच्या अगोदर एक रिपीट करतो की जे काही वरचं टॉपचं पेज आहे, तीन पेजचं तुमचं हॉल तिकीट आहे, त्यातलं टॉपचं जे पहिलं पेज आहे त्याची कलर झेरॉक्स एक घ्या, बाकीच्या दोन ब्लॅक अँड व्हाईट घेतल्या तरी चालतील, किंवा तीनही कलर झेरॉक्स तुम्हाला घ्यायचे टॉपच्या फक्त तरीही घेऊ शकता. आणि तिन्हीवरती फोटो पेस्ट करायचा आहे कॅन्डिडेटचा, कॅन्डिडेटची थंब इम्प्रेशन घ्यायचं आहे डाव्या हाताचा, पॅरेंटची सिग्नेचर करायची आणि कॅन्डिडेटची सिग्नेचर मात्र इन्व्हिजिलेटरच्या समोर असणार आहे. घेऊन काय काय जायचं आहे, एक वॉटर बॉटल ट्रान्सपरंट असले पाहिजे, पेन जो की ओ एम आर शीट भरत असताना आत्तापर्यंत तुम्ही भरलेला आहे त्याची पण ट्रान्सपरंट, आता तुम्ही म्हणाल सर ट्रान्सपरंट नाही येतो पेन, सो आज ती रिफिल घ्यायची आहे आणि ट्रान्सपरंट बॉल पेनमध्ये पॉईंट पेनमध्ये टाकायची बसते, त्यानुसार ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हॅलिड I D proof घेऊन जायचं आहे. व्हॅलिड I D प्रूफमध्ये school I D with photograph हा अलाउड आहे, आधार कार्ड अलाउड आहे, पासपोर्ट अलाउड आहे. ओके, त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो जो की तुम्ही ॲप्लिकेशनच्या वेळेस भरलेला असेल. आता काही पालक म्हणतील की ॲप्लिकेशनच्या वेळेस आमचा जो भरला होता त्याचा एकच फोटो काढला होता, दोनच फोटो काढले होते, तर फोटो नाही आहेत. सो सेम फोटो तुम्ही त्याच जसा काढला होता तोच ड्रेस तोच जर काढलं तरीही चालेल. कुठल्याही गोष्टीची गो असं नको व्हायला की तिथे गेल्यानंतर तुम्हाला रिस्ट्रिक्ट करतील, असं नको. म्हणजे व्हॅलिड तुम्ही फोटो पासपोर्ट साईज फोटो घेऊन जायचा आहे आणि तुमचं ॲडमिट कार्ड, अशा पाच गोष्टी ह्याबरोबरच घेऊन जायच्या आहेत. बाकी कोणतीही गोष्ट तुम्हाला सांगितली की पॅड असेल, रायटिंग पॅड असेल, ट्रान्सपरंट आणि वॉच, ह्या दोनच गोष्टींची गरज विद्यार्थ्यांना आतमध्ये लागते. पण जर तिथं अलाउड केलं तर घेऊन जा, नसेल अलाउड केलं तर घेऊन जायचं नाही. दुसरी गोष्ट की प्रत्येक वेळेस काही वेळ झाला की तुम्ही त्या सुपरवायझरला विचारू शकता की टाईम किती झालेला आहे. पेपरवरती तुम्ही टिकमार्क अलाउड जर त्यांनी केलं नाही तर डॉट अशा पद्धतीने करायचं आहे की जिथं तुम्हाला समजेल बाहेर आल्यानंतर मी ह्या क्वेश्चनचा आन्सर हे लिहिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी सुपरवायझरला विचारूनच करायचे की आम्हाला तिथं रफर करायचं आहे. जर रफर मागच्या बाजूला असेल तर त्यांना विचारायचे की हे जर पेज आम्ही असं करण्यापेक्षा सारखं मागं जा पुढे या मागं जा पुढे या, ते जर आम्ही कट केलं आणि त्याच्यावरती केलं तर ते चालू शकतंय का, ह्या सगळ्या गोष्टी विचारून करायच्या आहेत. किंवा क्वेश्चनच्या पुढंच मी रफर केलं तर चालेल का, ह्या गोष्टी विचारून करायच्या आहेत. जेवढी गोष्ट तुम्ही विचारून करणार आहात तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. न विचारता कुठलीही गोष्ट करू नका, कारण न विचारता गोष्ट केली तर तुम्हाला ते सुपरवायझर ओरडणार आहेत, ओरडल्यानंतर ते प-, तुम्ही पॅनिक होणार आहात, पॅनिक झाल्यानंतर त्याचा परिणाम होणार आहे तुमच्या पेपरवरती. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कुठलीही गोष्ट करायच्या अगोदर विचारायचं आहे. शक्यतो जी ट्रान्सपरंट पाणी बॉटल सांगितलेलं आहे ती जर नेली नाही तर बेटर आहे, कारण तुमचं लक्ष त्या पाण्याकडे जातं, पाणी पिऊ वाटतं, पाणी पिल्यानंतर तुम्हाला वॉशरूमला लागते, तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. त्यामुळे शक्यतो ट्रान्सपरंट पाणी बॉटल असून द्या, कुठली बॉटल असून द्या, तुम्ही घेऊन जाऊ नका. ओके, ह्या सगळ्या गोष्टी ज्या इन्स्ट्रक्शनच्या अत्यंत गरजेच्या आहेत, त्याच्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ जो आहे पूर्णपणे बघायचा आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या आयकन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.